देशामध्ये जी एस टीनी भारताची लूट केली जाते, राज्यांमधून वसुली केली जाते. लोकांना वाटलं मोदीजी आता जी एस टी बाबत चांगला संदेश घेऊन येणार आहेत आणि लोक आनंदात झाली आणि लोकांना वाटलं मोदीजी खूप चांगले आहेत, मोदीजी खूप ग्रेट आहेत, मोदींनी जी एस टी कमी केला. पण मागच्या दहा बारा वर्षामध्ये ज्या वस्तूला दोन पाच टक्के जी एस टी जायचा किंवा टॅक्स आपण भरायचो त्याला अठ्ठावीस टक्क्यापर्यंत टॅक्स तुम्ही आम्ही भरतोय, प्रत्येक गोष्टीत टॅक्स भरतोय. कसला चांगला संदेश मोदीजी घेऊन आलेत? लूट झाली दहा बारा वर्षात महाराष्ट्रासह देशाची. नवीन जी एस टीची दी त्यांनी डिडक्शन केलं, म्हणजे जुनी दारू नवी बाटली हाच एक प्रकार आहे आणि याला ते सांगतात की जी एस टीचा एक चांगला संदेश घेऊन आले. मोदी जी कहते हैं कल से देश में जीएसटी बचत उत्सव शुरू होगा. कसं काय सुरू होगा? जीएसटीचा उत्सव कशामुळे साजरा करायचा? पुढं मोदीजी म्हणतात जीएसटी उत्सव में आपकी बचत बढ़ेगी. बचत बढ़ेगी तर महागाई वाढली, प्रत्येक क्षेत्रात दुप्पट तिप्पट पाचपट त्या ठिकाणी पैसे द्यावे लागते, कशी काय बचत बढ़ेगी? जीएसटी सुधार से सभी वर्गों को फायदा होगा. कसा काय फायदा होगा? कुठला फायदा होणार? मग इतके दिवस का फायदा केला नाही? अदानी अंबानीचा फायदा होत असेल, इतरांचा नाही. पुढे मोदीजी असं म्हणतात की पहले लोग अलग अलग टैक्स के जाल में उलझे थे. मग आता तुम्ही काय केलंय? जीएसटी सी जीएसटी करून राज्याला आणि केंद्राला भरणं आम्ही करतोच ना, आमच्याकडून काय तुम्ही असं कमी केलंय? महागाई वाढवून ठेवली आणि त्याच्यावर टॅक्स तुम्ही घेताय, प्रत्येक गोष्ट वाढली, नवीन काय करताय? अब पूरा देश के लिए एक ही समान टैक्स होगा. पूरे देश के लिए एक समान टैक्स होगा. भरणार कोण? सामान्य माणूसच भरणार आहे ना. आज शेतकऱ्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा प्रचंड महागल्या. बोलू याच्यावर आपण पुढे. पुढे मोदीजी असं म्हणतात वन नेशन वन टॅक्स सपना साकार होगा. कशाला? कोणाचा? म्हणजे एखाद्या दुर्गम भागात सुद्धा तेवढाच महाग आणि एखाद्या शहरी भागात सुद्धा तितकंच महाग, म्हणजे शहरात सुद्धा त्याच किमतीनं आणि ग्रामीणला सुद्धा त्याच किमतीनं आणि इतर राज्यांमध्ये सुद्धा तसंच. म्हणजे शहरी आणि ग्रामीण याचं काहीच त्या ठिकाणी जर समान आचरण नसेल तर ही लूट नाही तर काय?
मोदीजी पुढं असं म्हणतात, नाईन्टी नाईन पर्सेंट चीजें अब फाइव पर्सेंट जीएसटी के दायरे में आई. म्हणजे याचा अर्थ तुम्ही याच्या अगोदर वाढवला, जाणीवपूर्वक वाढवला, आता कमी केला, काय वेगळा चमत्कार केला? याच्या मागं काहीतरी मोठी गोष्ट आहे, याच्यावर आपण पुढे चर्चा करणारच आहोत. पुढं मोदीजी असं म्हणतात, जीएसटी सुधार में रोजमर्रा की चीजें और अभी सस्ती हुई. म्हणजे दैनंदिन ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत ज्या लागतात त्याच्यामध्ये सुधारणा तर झालीच, परंतु आता त्या सगळ्या स्वस्त होणार. साहेब, मग इतके दिवस का महाग दिलं? लोक हातावर पोट घेऊन जगतायत, कामधंदे करतायत, शेतकऱ्यांपासून कष्टकरी, कामगार, शेतमजूर, सर्वसामान्य माणूस, किंवा तुम्हाला त्याची झळ लागत नसेल पण प्रत्येक भारतीयाला हा त्रास सहन करावा लागतो. ही काय वेगळी गोष्ट आहे का? याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन मोदीजी असं म्हणतात की टॅक्स के बदलाव से टू पॉइंट फिफ्टी लाख करोड की बचत होगी. केंद्र सरकारची एवढ्या रुपयांची बचत जर सरकारला करायची असेल म्हणजे यात सरकारचं नुकसान नाही का? मला प्रश्न पडला, असा कसा प्रधानमंत्री आहे, असं कसं सरकार आहे केंद्र सरकार, असं कसं राज्य सरकार आहे जे स्वतःचं नुकसान करून घेईल? मित्रांनो, याच प्रमुख विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, मी Santosh Shinde, Santosh Shinde official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे वेगळे विषय घेऊन मी आपल्या समोर येत असतो. बरं बोलण्यापेक्षा खरं बोलतो, त्याच्यामुळं हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत, तुमच्या सोशल मीडिया ग्रुपवर, हँडल्सवर शेअर करावा एवढीच माफक अपेक्षा, कारण खरं बोलण्यातून चांगला सामाजिक प्रबोधनाचा चमत्कार घडू शकतो. जीएसटी मध्ये जर महाराष्ट्राची आणि देशाची लूट झाली असेल तर इतके दिवस हे सरकार जागं का झालं नाही? मोदीजी म्हणतात कल से देश में जीएसटी बचत उत्सव शुरू होगा, परंतु गेल्या दहा बारा वर्षामध्ये जीएसटी मधून ज्या पद्धतीची अतिविक्रमी वसुली केली गेली, हा पैसा कुठे गेला? या पैशावर कुणाचा हक्क आहे? अहो, हे सरकार भविष्यात जर सत्तेवर आलं नाही ना तर ह्याने पुढच्या शंभर वर्षाची व्यवस्था करून ठेवली. एवढा रेव्हेन्यू गोळा केला, ही साधी गोष्ट नाही.
परंतु हे सगळं झालंय, घडलंय, पण तुम्हाला फक्त जीएसटी बचतीचं गाजर दाखवलं जात आहे, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचंय. जीएसटी उत्सव साजरा करून आपली बचत होणार आहे असं मोदीजी सांगतात, पण ही बचत मागच व्हायला पाहिजे होती. लोक महामारी असेल, नोटबंदी असेल, सरकारची वेगळी वेगळी तुघलकी निर्णय असतील, याच्यात मेटाकुटीला आली ना, वैतागली. पण त्यांना याच्यामध्ये का त्या ठिकाणी राहत मिळाली नाही, त्यांना का सवलत मिळाली नाही? आणि मग हा उत्सव हा नुकसान झालेल्या लोकांचा आहे की ज्याला काहीच फायदा झाला नाही त्यांचा आहे, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. मोदीजी असं म्हणतात की जीएसटी सुधार से सभी वर्गों को फायदा होगा. अदानी अंबानी हे जर सभी वर्ग असतील तर शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, सर्वसामान्य माणूस, अहो त्या शेतकऱ्याची बी बियाणं वाढली, खतं वाढली, आ साधा नांगर जरी विकत घ्यायचा म्हणलं अठ्ठावीस टक्के जीएसटी खत बी बियाणांवर लावला यांनी. कुठल्या सभी वर्गाचं सांगताय, कुणाच्या गप्पा मारताय? केलंय उपकार नाही केले, हे फक्त या ठिकाणी सांगायचं आहे. मोदीजी पुढं असं म्हणतात, पहिले लोक अलग अलग टॅक्स के जाले में उलझे थे. अहो पहिले तसले होते म्हणून तुम्हाला सरकारवर आणलं, तुम्ही तर त्यांच्यापेक्षा डेंजर निघाले, लोकांना माहित नाही का? आणि वेगळे वेगळे टॅक्स, सरकार कुठलंही असू द्या, सरकार चालतं कुणाच्या जीवावर? सरकारकडे जो पैसा जमा होणार आहे, होतोय, तो कुणाच्या रूपाने होतोय? तर जनतेच्या टॅक्सच्या रूपाने. त्या जनतेकडून वेगळे वेगळे टॅक्स घेतातच की तुम्ही वेगळं काय करताय? परंतु वसुली केली जाते हे ही लोक बोलायला तयार नाही. खोटं बोलतात पण रिटून असं बोलतात, जुमलेबाजीमध्ये सगळ्यांना वेडे काढतात, हे खोटं सांगायची गरज नाही. मोदीजी पुढं असं म्हणतात, अब पूरा देश के लिए एक समान टॅक्स होगा. आता सगळ्या देशातल्या लोकांना एक टॅक्स म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा शंभर टक्के शहरी भागातल्या लोकांसारखा टॅक्स भरावा लागणार. म्हणजे शहरी आणि ग्रामीण भेदभाव नाही, या राज्यातला आणि त्या राज्यातला हा सुद्धा भेदभाव नाही. म्हणजे जी काही अठ्ठावीस टक्क्यावरून पाच पाच टक्क्यावर जी डिडक्शन झालंय जीएसटीचं, याचा अर्थ वसुली तेवढीच केली जाणार आहे. सरकारचं नुकसान काहीच होणार नाही, लोकांकडूनच वसूल केलं जाणार आहे. हे विसरता कामा नये, हे समजून घेण्यासारखं सुद्धा आहे. आणि याच्यात अर्थतज्ञ माझ्यापेक्षा जास्त प्रकाश टाकतील, फक्त त्यांच्यात बोलण्याची हिंमत नाही, बाकी एवढंच.
पुढं मोदीजी असं म्हणतात की नाईन्टी नाईन पर्सेंट चीजें अब फाईव्ह पर्सेंट के जीएसटी के दायरे में आएगी. मी आत्ता म्हणल्यासारखंच, म्हणजे नव्याण्णव टक्के वस्तू ह्या पाच टक्के जीएसटीच्या कार्यक्षेत्रात किंवा त्याच्यामध्ये येणार, मान्य आहे ना. परंतु जो ग्रामीण भागातल्या लोकांना शहरी भागातला टॅक्स भरावा लागणार आहे, हा जर आपल्या देशाचा एकंदरीत सामाजिक, राजकीय आणि इतर स्तर पाहिला, क्षेत्रीय अभ्यास जर केला, तर जास्तीत जास्त टक्के लोक आजही ग्रामीण भागातच राहतात. मग या सगळ्याचा तोटा, नुकसान हे सर्वसामान्य सगळ्या लोकांना भरावं लागणार आहे. एक गोष्ट खरी आहे की त्याच्यामध्ये पाच टक्क्यातच आता सगळं गुंडाळणार. मग महागाई त्याच पद्धतीने कमी होणार का? आज पेट्रोल, डिझेल, सीएनजी या जीएसटीच्या कार्यक्षेत्रामध्ये कमी होणार आहे का? पेट्रोलच्या, डिझेलच्या इतर किमती कमी होणार आहेत का? याचं उत्तर कोण देणार? याचं उत्तर मोदीजी देतील किंवा त्यांचे मंत्री देतील किंवा त्यांचे प्रत्येक राज्यातलं सरकार देईल का त्यांचे कार्यकर्ते, चेले चपाटे, अंधभक्त देतील? कोण देणार उत्तर हे? कारण आज पेट्रोल, डिझेल जीएसटीच्या कार्यक्षेत्रात नाही, म्हणजे महागाई तेवढीच राहणार. दळणवळणाच्या गोष्टी जोपर्यंत स्वस्त होणार नाही तोपर्यंत महागाई कमी होईल असं वाटत नाही. मग पेट्रोलला, डिझेलला या सगळ्या गोष्टीला का फाटा दिला याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. पुढे मोदीजी असं म्हणतात, जीएसटी सुधार से रोजमर्रा की चीजें और सस्ती होगी. पेट्रोल, डिझेल, गॅस स्वस्त होणार का? तो करण्यासाठी सरकारने काय उपाययोजना केली, ठरवली किंवा त्याच्यात त्या क्षेत्रात घेतलं का कार्यक्षेत्रात? मग आता पेट्रोल जे जे जीएसटी त्या कार्यक्षेत्रात घेणार का? आणि त्या पुढचं जाऊन रोजमर्रा की जिंदगी में हर एक आदमी परेशान है मोदी जी आपके महंगाई से, आपकी बेरोजगारी से. मग ती बेरोजगारी दूर होणार, लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत का किंवा महागाई कमी होणार आहे का? याचं उत्तर कोण देणार? याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. सरकारनं हे जे काही केलेलं आहे, मी मगाशी पण सांगितलं, दारू तीच आहे, बाटली आणि लेबल बदललंय, हाच फक्त धंदा झालाय असं नाकारता येणार नाही. पुढं मोदीजी असं म्हणतात, टॅक्स के बदलाव से two point five fifty lakh crore बचत होगी. कुणाची बचत होणार आहे? सामान्य जनतेची की सरकारची?
नेत्यांची का टॅक्स भरणाऱ्यांची? बचत कुणाची होणार आहे? बचत ही सामान्य जनतेला टॅक्स भरावाच लागणार आहे, तो द्यावाच लागणार आहे. मग सगळीकडच्या किमती, महागाई या सगळ्या गोष्टी कमी झाल्याच पाहिजेत ना. जर इकडं तुम्ही रिलीफ दिला असेल, आज आम्ही हॉटेलमध्ये गेलो, आम्ही एखाद्या दुकानात वस्तू खरेदी करायला गेलो, थिएटर पाहायमध्ये पिक्चर पाहायला गेलो, किंवा किराणा, भुसार, हार्डवेअर, कुठ कपडे, कुठंही जाऊ द्या, इतका कचून जीएसटी वसूल केला जातो की कल्पना शक्तीच्या बाहेर. मग हे सगळं परत दळणवळणावर आलं. पेट्रोल डिझेल जर कमी नाही झाले तर ट्रान्सपोर्टिंग चार्जेस आणि इतर सगळ्या गोष्टी जर महागाई किमती जैसे थे असतील तर काय करणार, त्या सुद्धा कमी झाल्या पाहिजेत. पूछता है भारत मोदीजी, हे समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, या सगळ्या जीएसटीच्या ह्याच्यामध्ये शेवटी मला असं एवढीच गोष्ट सांगायची, हे सगळं झालं कशामुळं, हा जीएसटीचा चमत्कार कशामुळे झाला, तर हे फक्त ज्या पद्धतीनं नेपाळमध्ये तिथल्या लोकांना त्रास झाला, तिथल्या सरकारचा भ्रष्टाचार, हुकुमशाही किंवा प्रत्येक धोरणं जनतेवर लादणं हे लोकांनी एका मर्यादेपर्यंत सहन केलं. मनामध्ये प्रचंड आग होती. अचानक नेपाळ सरकारने सोशल मीडियावर बॅनचा फक्त मुद्दा घेतला, लोक धाड दिशेने बाहेर आली, इतकी बाहेर आली की राष्ट्राध्यक्ष अर्थात राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय तिथले कडे सगळे मंत्री, आमदार, खासदार पळून पळून परेशान केले. हा चमत्कार घडलेला आहे आणि ही साधी गोष्ट नाही. आणि हेच फक्त नेपाळचा धसका भारतातल्या राज्यकर्त्यांनी घेतला की काय, म्हणून हा चमत्कार घडला असावा. बाकी एवढंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद.